PARIVARTAN NEWS LIVE, बातमी अशी जी व्यवस्था बदलेल.
करमाळा पुरवठा विभागाचा कारभार शासकीय कर्मचाऱ्यांच्या नव्हे तर एका हमालाच्या आधिपत्याखाली सुरू. करमाळा शासकीय धान्य गोदामातील हमाल बापू कानगुडे यांच्या नावाची तालुक्यात चर्चा. सोलापूर जिल्ह्यातील करमाळा पुरवठा विभागाचा भोंगळ कारभार व काळ्या बाजारात जाणाऱ्या रेशन धान्याची पोलखोल होऊ लागल्यानंतर व बातम्या प्रसारित होऊ लागल्यानंतर सोलापूर जिल्ह्यातील सर्वच तालुक्यातील तहसील व पुरवठा विभागाचे धाबे दणाणले. करमाळा पुरवठा विभागात तोतया कर्मचारी व होत असलेला भ्रष्टाचार व काळ्या बाजारात जात असलेलं रेशन धान्य याबाबत तक्रारी व बातम्या प्रसारित झाल्यानंतर तहसीलदार करमाळा यांनी त्वरित चौकशी करून कारवाई करणं अपेक्षित होतं. पण तहसीलदार या तोतया कर्मचारी व पुरवठा विभागाच्या अधिकाऱ्यांना व हमाल बापू कानगुडे यांना वाचवण्याचा प्रयत्न करीत असल्याचं दिसून येत आहे. याबाबत तालुक्यात उलटसुलट चर्चा रंगू लागल्यात. कोरोना काळात जनतेसाठी मोफतचे अतिरिक्त धान्य येत होतं. या धान्याचा सर्वात मोठा अपहार अधिकाऱ्यांना हाताशी धरून हमाल बापू कानगुडे यांनी केला. पुरवठा निरीक्षक, नायब तहसीलदार, तहसीलदार, प्रांत अधिकारी पासून ते जिल्हा पुरवठा अधिकारी यांच्यापर्यंत सर्वांना हप्ते ठरवून ठेवलेले आहेत. त्यामुळे हमाल बापू कानगुडे पुरवठा विभागात जे सांगेल तेच होत होतं. त्यामुळे तहसीलदार या पुरवठा विभागाविषयी काही बोलू शकणार नाहीत किंवा कारवाई सुद्धा करू शकत नाहीत अशी चर्चा तहसील आवारात जनतेतून व कर्मचाऱ्यांकडून ऐकायला मिळते. जोपर्यंत सरडे साहेब पुरवठा विभागाचे डीएसओ आहेत तोपर्यंत तहसीलदारच काय पण आमदार सुद्धा माझे काही करू शकत नाहीत व माझ्या मुलाला कामावरून काढू शकत नाहीत अशी वल्गना बापू कानगुडे करत असल्याचं जनतेतून ऐकायला मिळत आहे. अशा मुजोर हमाल बापू कानगुडे व त्यांच्या मुलावर तहसीलदार कारवाई करणार का याकडे तालुक्याचं लक्ष लागलंय.
परिवर्तन न्यूज लाईव्ह, बातमी अशी जी व्यवस्था बदलेल.